देगलूर इथं शहीद जवान सचिन वनंजे यांच्यावर शुक्रवारी सकाळी शासकीय सन्मानानं अंत्यसंस्कार पार पडले. सचिन वनंजे अमर रहे, भारत माता की जय अशा हृदयद्रावक घोषणांनी परिसर दणाणला. श्रीनगर इथं सहा मे रोजी कर्तव्यावर असताना झालेल्या एका दुर्दैवी अपघातात सचिन वनंजे शहीद झाले. अवघ्या आठ महिन्याच्या चिमुरडीला आपल्या वडिलांना प्रथमच भेटण्याआधी त्यांच्याशी कायमची ताटातूट सहन करावी लागली. सचिन यांचे पार्थिव गावात आणताच गावकऱ्यांचा आक्रोश ऐकू येऊ लागला. त्यांच्या आईवडिलांनी, पत्नीनं आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला आणि उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रूंना पूर आला. अमर रहे सचिन वनंजे अमर रहे अशा घोषणांनी आकाश भरून आले. कुटुंबियांचा टाहो ऐकून प्रत्येकाचे हृदय हेलावून गेले. विशेषतः आठ महिन्याच्या बाळाकडे पाहताना, जिच्यावरून वडिलांचं प्रेम कधीच ओसरणार नाही, उपस्थितांचे काळीज पिळवटले. या दृश्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून तो पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की सचिन यांच्या पत्नीनं त्यांच्या आठ महिन्याच्या मुलीला कडेवर घेऊन आपल्या पतीला अखेरचा निरोप दिला. सचिन यांना शेवटची मानवंदना देताना पत्नी, भाऊ आणि आई-वडिलांचे अश्रू थांबत नव्हते. हे दृश्य पाहून उपस्थित प्रत्येक जण गहिवरला. सचिन वनंजे यांनी दोन हजार सतरामध्ये भारतीय सैन्य दलात प्रवेश केला होता. त्यांची पहिली नियुक्ती थेट सियाचीन इथं झाली. त्यानंतर जालंधर, पंजाब आणि नंतर श्रीनगर इथं त्यांनी आपली सेवा दिली. मार्च महिन्यात ते सुट्टीवर गावी आले होते आणि एप्रिलमध्ये पुन्हा कर्तव्यावर रुजू झाले. दोन हजार बावीसमध्ये त्यांचा विवाह झाला आणि त्यांना फक्त आठ महिन्याची मुलगी आहे. या दुःखद प्रसंगानं गावावर शोककळा पसरली आहे. सचिन यांच्या बलिदानानं देशाचं रक्षण झालं, पण त्यांच्या कुटुंबावर आघात झाला. त्यांच्या मुलीच्या भविष्याकडे पाहताना प्रत्येकाच्या मनात प्रश्न उभा राहतो की ही चिमुरडी आपल्या वडिलांचं प्रेम कधीच अनुभवू शकणार नाही. हा शोक आणि त्याग पाहून प्रत्येक भारतीयांचं मन दुःखानं भरून आलंय.